बेबी बोला दादा. अतिश.
आपण व्हिडिओ फार छान बनविता हो का? धन्यवाद. लाईक करा. कुठून बोलताय तुम्ही? संभाजीनगरमधून आहेत का? हो का? चहा पिला का? दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. आमच्याकडे पाऊस पडत आहे, तुमच्याकडे पडतो की नाही? नाही, आमच्या इकडे आहे, हवा आहे फक्त, पाऊस नाही पडत. लाईट गेली आमची. चहा पिला का सगळ्यांनी? 34 जण बघत आहेत.
नंबर बोला. मी नांदेडहून बोलते. नांदेडहून बोलत आहे. बोला, स्वागत आहे तुमचं. पाटील दादा, स्वागत आहे. बोला, कसे आहेत? हाय, बोला पाटील दादा. नांदेडचं गाव कोणतं? नांदेडमध्येच राहते मी. हो का? मला टाइम लागतोय का? हाय.
मला इंग्लिश येत नाही. दगडगाव आहे का? नाही, मी याला राहते, सोनार गलीला राहते. जुना मोंढा. जुना मोंढा माहीत आहे का? मी छान आहे, तुम्ही सांगा कसे आहेत? मी छान आहे विनोद दादा, मी छान आहे, तुम्ही कसे आहेत? श्री स्वामी समर्थ बोला. कसे आहे? सर्वांनी लाईक करायचं आहे आणि सपोर्ट करायचा आहे. व्हिडिओ नसले बघले तर व्हिडिओ जा आणि बघा आणि लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. जे नवीन असले त्यांनी आणि जुने असले त्यांनी लाईक करायचं आहे. हो, मी सकाळी नाश्ता केलेला आहे, जेवले काय नाही. तुम्ही जेवले का आणि चाय पिली का? तुम्ही दादाचं नातं का लावता हो? <laughs> पाटील दादा, मी दादाच म्हणायचं असतं ना, आदराने बोलायचं असतं ना. आपल्या भारतामध्ये तीच एक चांगली हे आहे ना, संस्कृती आहे ना आपल्या भारताची, की पुढच्याला आदराने बोलायचं आणि माझं मत आहे की दादाच म्हणायचं. <laughs> बेळगावला या कधी सवड मिळाली तर. हो का पाटील दादा, नक्की नक्की या आमच्याकडे जेवायला नाही तर. हो का? बरं बरं, काय बनवले सांगा, येतो लवकर. <laughs> तुम्ही जेवले आहे का? हो का? नक्की नक्कीच येईन. तुम्ही एवढ्या मोठेपणाने बोलवताय जेवायला तर नक्कीच यावं लागेल बरं. <laughs> पुरणाची पोळी आणि बेसनवडी आणि आमरस खायला या. हो का? खूप छान जेवण आहे, नक्कीच येईन. <laughs> खूप खूप धन्यवाद विनोद दादा जेवाय बोलवल्याबद्दल. दादा, माझं गाव नांदेड आहे आणि माझं गाव येलकी आहे. आता तुम्ही जेवलात म्हणजे आम्ही आमचं भाग्य समजू. हो का? आमचं गाव टेंभुर्णी आहे. हो का? कुणीकडं टेंभुर्णी? परभणी जिल्ह्यातलं का कुणीकडं टेंभुर्णी? विनोद दादा, कुठून बोलताय? चांगलं असलं तर माफी, नसलं सांगा तर पुन्हा सांगा एकदा. सोलापूर जिल्हा. हो का? सोलापूरच्या टेंभुर्णीचे आहेत का? खूप खूप धन्यवाद आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. चहा पिली का तुम्ही दादा? हाय बाला गोविंद दादा, कसे आहेत? चाय पिली का तुम्ही? नावात जर वाचण्यात माझी चूक झाली तर माफी असावी. तुम्ही पुण्यातून बोलताय का? बोला बोला विनोद दादा, बोला. मग कसं आहे पुण्याला ऊन, सोलापूरला ऊन? चहा झालाय, नाश्ता करायचा चालू आहे. हो का? बरं बरं बरं. आम्ही तुम्हाला हो दिसते ना, तुमची डीपी दिसती. तुम्ही कसे दिसताल बरं? काय व्हिडिओ कॉल आहे का दिसायला? सांगा बरं पाटील दादा. नांदेडचा आहे. हो का? बोला बोला नांदेडकर, स्वागत आहे मग. हा, मराठीच बोला, जेवढं होईल तेवढं शक्य.
आणि लाईक करावा सगळ्यांनी. 150 लोक बघत आहे आणि तीनच लाईक आहेत, असं का बरं? चांगलं मताने निवडून द्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही मतदान करा. पुण्यात गरमी फार वाढली आहे, हो का? सोलापूर तुम्हाला मी आहे ना, सोलापूरला बघितले तर वाटते, हो का? मला बघितलं का सोलापूरला? नाही. बरं, मग तुमचा फायदा काय? आमचा फायदा काय नसतो, तुमचा तेवढा सपोर्टिंग. अरे बापरे! मा देवा नारायणा पांडुरंगा विठ्ठला.
मी बसा म्हणलं होतं. तू व्हिडिओ.
हो, दुखायला. 20 मिनिटं घेतो. कंटाळा.
बंद कर. हम्म.